मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल की शेरास सव्वा शेर मिळाला. होय, चक्क तीन बिबट्यांना एक छोटासा प्राणी भारी पडलाय. नक्की काय केलं त्याने, चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की तीन बिबट्यांनी एका प्राण्याला घेरलं आहे. तो प्राणी अवाढव्य नाही, छोटासाच आहे. तसं पाहायला गेलं तर तीन बिबट्यांनी त्या प्राण्याची शिकार आरामात केली असती, पण तसं काही झालं नाही. इवलासा प्राणी तिन्ही बिबट्यांना भारी पडला. या प्राण्याचं नाव हनी बॅजर आहे. त्याला बिज्जू असं देखील म्हणतात. हा छोटासा प्राणी शेवटपर्यंत आपला जीव वाचवण्यासाठी लढत राहिला. तिन्ही बिबट्यांना तो भारी पडला. बिबटे त्याच्यावर सारखे हल्ला करत होते, पण तो इवलासा प्राणी देखील काही कमी नव्हता. त्याने शेवटपर्यंत हार मानली नाही. शेवटी बिबट्यांनी हार मानली आणि तिथून निघून गेले. यानंतर हा इवलासा प्राणी अगदी ॲटिट्यूडमध्ये तिथून बाहेर निघाला. मित्रांनो, संकट कितीही मोठं असू दे, आपल्याकडे शक्ती आहे की नाही हे महत्त्वाचं नाही, पण आपल्यात हिंमत असलीच पाहिजे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.